राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज 13 एप्रिल आजच्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी देखील आलेली आहे, ती जाणून घेण्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांसाठी पहिलीच आनंदाची बातमी आलेली आहे. 40 दुष्काळी तालुक्यांसाठी मंजूर झालेले अनुदान लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात होणार जमा. फक्त KYC केलेल्या शेतकऱ्यांना मिळणार अनुदान. 117 गावे 128 वाड्यांना पाणी टंचाईच्या झळा. वेळेत पाऊस न झाल्यास 38 गावांना टँकरद्वारे पाणी. नाशिकमध्ये व्यापाऱ्यांकडून बाजार समित्यांबाहेर कांद्याची खरेदी. खरेदी विरोधात प्रशासन व्यापाऱ्यांवर कारवाईच्या तयारीत. वणव्यामुळे कडबा गवत जळाले. वणव्यामुळे लागलेल्या आगीत कडवावाडी येथे गंज जळून खाक झाली. 5 राज्यांना उष्णतेचा रेड अलर्ट. विदर्भात चक्क थंड वातावरण. विदर्भात 15 तर उर्वरित राज्यात 13 पर्यंत पावसाचा अंदाज. जायकवाडी 17 टक्क्यांवर, पिण्यासाठी पाणी राखीव, उद्योगांचे 20% पाणी कपात होणार. बीड, परभणी, लातूर, जालन्यात झाली गारपीट. वीज कोसळून 2 जणांचा मृत्यू. पाणी टंचाईमुळे जिल्ह्यात चारा बंदी. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांचे आदेश जारी. छत्रपती संभाजीनगर. सांगोल्यात बसू लागल्या दुष्काळाच्या झळा. प्रशासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात. टेंभूच्या पाण्यासाठी मान नदीकाठचे शेतकरी कासावीस. उमरोडची 4400 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली. 21 गावांना दिलासा. बंदिस्त कॅनॉलमुळे पाण्याची बचत. मागेल त्याला शेततळी योजनेत 97 कोटींचे अनुदान वाटप. वाढत्या उन्हाळ्यामुळे कलिंगड लिंबू महाग. अवकाळीचा तडाखा, वीज कोसळून शेतकरी ठार. जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, धाराशिव जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह गारपिटीने झाले मोठे नुकसान.
कांदा काढणीच्या कामाला वेग, बाजारभावावर शेतकऱ्यांची आर्थिक गणिते अवलंबून. उन्हाळ कांदा काढणी वेगात, मातीमोल दरात कांदा देण्यापेक्षा साठवण करण्यास अधिक पसंती. ऑस्ट्रेलियात 20 वर्षे मुक्काम ठोकणार दुष्काळ. विदर्भ, मराठवाड्यात अनेक ठिकाणी पावसाचा अंदाज. गोदामामधील डाळींच्या साठ्याची पडताळणी करण्याचे ग्राहक व्यवहार विभागाचे निर्देश. हरभरा बाजार पुन्हा सुधारणेच्या दिशेने, भावात 300 ते 400 रुपयांपर्यंत वाढ, बाजाराचे सरकारकडे लक्ष. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.